करतीस ग?
काय नाही, बसले आताच काम आवरून.
होय. अगं माझा बी ड्रेस आहे ना, बघ की अगं ह्याला आहे ना खोंबारच लागला अगं. त्या बाईनं तुला सांगते मुद्दाम माझा ड्रेस चांगला आहे म्हणून शेजारणीनं माझ्या ड्रेसला हो की खोंबारच लावला अगं.
मग आता
आता ती लय कपटे, तिला काय गोडच वाटेना बघ माझा असला भारी ड्रेसला ना मग खोंबारा लागायसाठी तिनं नाटक केलं. बघ की माझा ड्रेस फाडूनच टाकला अगं. ह्याला आहे ना रब कर रब करतेत ना, रपा करतेत का रब म्हणते त्याला, रब करतेत का?
हो, रप म्हणतेच रप.
ह्याला रब करून देणार का गं?
हो देते की, ठेव तिथं.
बाया आमच्या ह्यांनी आहे ना तुला सांगायचं मला आहे ना, तू कुणाला सांगू नको. कवा अगं हनीमूनला गेल्यावर दिलता मला असला ड्रेस माहिती का? आणि असला ड्रेस तुला सांगायचं टाकून देऊ वाटतो का?
हो का?
त्या नवऱ्याने एवढा पिरमान दिलेला टाकून देऊ वाटतो का?
नाही ना ग.
सांग बरं.
नाही नाही.
सांगू नको नाही तर सांगची बिमची कुणाला तर असला ड्रेस दिलाय म्हणून. आणि तुला आहे ना हेला आहे ना अशा बाह्याच नव्हत्या, असा शिवलेस होता. मग तुला सांगायचं लय भारी होता ना. मग मी ते जुन्या जरी झाला तर मला लय आवडतो ना, म्हणून मी तुला सांगायचं तसं घालतच असते.
हम्म,
म्हणून तुला सांगायचं शेजारणीनं खोटापणा केला म्हणून आलाय कुत्रीनं, म्हणून तुला सांगायचं म्हणलं ह्याला शिवून तर आणावा अगं.
हम्म,
हा का तर नवऱ्यासंग बाहेर फिराय बिराय गेलं म्हणजे तुला सांगायचं मस्तपैकी असं पर्स बिर्स अडकून जाते ना मी, मग त्याच्यावर तुला सांगायचं बघ ही ड्रेस असा नाही घातला की बघ की कसा सुंदर दिसतो, दिसतो ना?
हम्म,
हं दिसतो ना.
हम्म,
म्हणूनच तुला सांगायचं तिच्या डोळ्यात तुटल्या माती पडल्या म्हणून तुला सांगायचं तिनं मुद्दामच तसं केलंय अगं.
हम्म.
ड्रेसला आहे ना बाहेर तुला सांगायचं कुठला खोंबारा लावला का कात्रीनं फाडलं का काय केलं कुणास ठाऊक बाया. काय करू ग?
आता तुझ्या कुणाच वाढताना फाटला असेल ग, नाही तर.
नाही नाही मी ओढला नव्हतं काय नव्हतं, मी लय जपते ह्या ड्रेसला. किती वर्ष टिकलाय सांगू अहो तुला?
हा हा.
किती वर्ष टिकलाय माहिती का? दहा वर्ष झालं टिकलाय.
किती वर्ष?
तुला काय माहिती? आणि मी असा ड्रेसला त्याला खोंबारा लावीन का? हं?
अगं मग कुचका झाला असन.
कुचका बिचका काय नाही, ड्रेस बघ तू मला सांग. कुचका बिचका काय नाही, नवा करकरी ड्रेस आहे. पण तुला सांगते कपडा भिजला झिजला नाही काय नाही, तिनंच खोटापणा केलाय, मुद्दाम केलाय मुद्दाम केलाय.
बरं बरं, जाऊ दे मग आता.
हम्म देणार ना तू तर करून सर?
देते बाय देते, राहू दे, ठेव तिथं.
हम्म हम्म दे करून सर तेवढं पटापटा कर की अगं, मला आत्ताच पाहिजे नाही, आत्ताच पाहिजे अगं मला.
हो देते. मग काय म्हणते आता, बस की बाय जरा. अगं अगं मला कंटाळा आलाय ग.
मला ती ड्रेस माझ्या नवऱ्याने दिलेला आहे ना, मला त्याच्याशिवाय करमतच नाही.
मला कंटाळा आला आता, राहू दे पुन्हा बघू.
बाई एक वेळ मला आहे ना नवऱ्याची आठवण होणार नाही, पण त्या ड्रेसची लय आठवण होती अगं.
हा. हो का?
मग काय एवढा मला ड्रेस लय आवडतो म्हणून मी तुला सांगत आताच दे ना शिवून अगं.
बरी ड्रेसचीच आठवण येते. हा.
तिने खोटापणा केला ते केला, तू तर करू नको बाया.
बरं देते म्हणायले की मी कुठं नाही म्हणलं ग, ठेव की देते शिवून.
मग दे की मग दे दे लवकर पटापटा, लवकर दे.
हा.
हा हम्म चालतंय चालतंय.
हो देते देते. हम्म, जाऊ दे, ठेव मग तिथं.
हम्म.